एका निवडणुकीच्या प्रचारामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणाले होते की तुतारीची आता पिपाणी करायची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या या विधानाची आता चर्चा होतीये, कारण खरंच पिपाणीमुळे तुतारीला धक्का बसल्याचं बोललं जात आहे. चार जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला. यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तब्बल दहा पैकी आठ जागा जिंकून एक नवीन हॅट्रिक केली. पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला साताऱ्याची जागा मिळाली असती जर तिथे शशिकांत शिंदे पराभूत झाले नसते. याचं कारण असं बोललं जातंय की पिपाणी आणि तुतारीमध्ये मतदारांचा गोंधळ निर्माण झाला. बऱ्याच मतदारांनी तुतारी समजून पिपाणी म्हणजे ट्रम्पेटला वोट केल्याचं बोललं जातंय. यामध्ये हे प्रकरण नक्की काय आहे आणि खरंच असं झालंय का? अपक्ष उमेदवारांना पिपाणी हे चिन्ह होतं, त्यांना नक्की किती मतं मिळाली आहेत आणि यामुळे खरंच शरद पवारांच्या उमेदवारांचं मताधिक्य जे आहे ते वाढलं असतं का? साताऱ्यातून शशिकांत शिंदे यामुळे पराभूत झाले नसते का? यावरच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिलं आणि अजित पवारांना घड्याळ हे चिन्ह देण्यात आलं. त्यानंतर अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना पिपाणी म्हणजे ट्रम्पेट हे चिन्ह देण्यात आलं. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर असं बोललं जातंय की बऱ्याच मतदारांनी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह समजून पिपाणीला मतदान केलेलं आहे. कारण अपक्ष उमेदवारांचं जे मत आपण बघितलं, त्यांना पडलेली मतं आपण बघितली तर जवळपास ही चाळीस हजारांपेक्षा जास्त असल्याचं आपल्याला बोललं जातंय. दिंडोरीमध्ये तर आपण बघितलं तर एक लाखांपेक्षा जास्त मतं ही अपक्ष उमेदवाराला मिळाली आहेत. खरंच ही मतं शरद पवारांचे जे उमेदवार आहेत त्यांना मिळाली असती का? सातारामध्ये नक्की काय घडलं हेच आपण बघूयात. सातारामध्ये जर आपण बघितलं तर इथे उदयनराजेंना तब्बल पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस इतकी मतं मिळाली आहेत. बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी त्यांनी शशिकांत शिंदेचा पराभव केला. तिथे जर आपण बघितलं तर अपक्ष उमेदवार गाडे संजय या अपक्ष उमेदवाराला सदतीस हजार इतकी मतं मिळाली आहेत. ही मतं शशिकांत शिंदे यांना मिळाली असती आणि त्यांची जी मतं आहेत ती वाढली असती, त्यांना जिंकता सुद्धा आलं असतं असं म्हटलं जातंय. बऱ्याच मतदारांनी तुतारी समजून पिपाणीला वोट केलं, त्यामुळेच ही परिस्थिती निर्माण झाल्याचं बोललं जातंय. यानंतर आपण दिंडोरी घेऊयात. दिंडोरीमध्ये सुद्धा असंच काहीतरी घडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दिंडोरीमध्ये जर आपण बघितलं तर इथे अपक्ष उमेदवाराचं जे आडनाव आहे, जे सरनेम आहे ते सुद्धा आपल्याला भगरे हेच पाहायला मिळतंय. जर दिंडोरीचा आपण विचार केला तर इथे अपक्ष उमेदवार बाबू भगरे आपण जर पाहिलं तर त्यांना तब्बल एक लाख इतकी मतं मिळालेली आहेत. जर भास्कर भगरेंची आपण मतं बघितली तर ती पाच लाख सत्याहत्तर हजार इतकी आहेत. हे मताधिक्य त्यांचं कुठेतरी वाढलं असतं जर अपक्ष उमेदवाराला जे हे पिपाणी चिन्ह याच्यामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला नसता. यानंतर आपण जर बघितलं तर रावेरमध्ये बऱ्याच मतदारसंघांमध्ये हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळतेय. रावेरचं आपण उदाहरण घेऊयात. रावेरमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. रावेरमध्ये जर आपण बघितलं तर इथे अपक्ष उमेदवाराला एकनाथ साळुंके या अपक्ष उमेदवाराला त्रेचाळीस त्रेचाळीस हजार इतकी मतं मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
ही मतं कुठेतरी श्रीराम पाटील यांना मिळाली असती तर त्यांची जी मतं आहेत ती वाढली असती असं बोललं जात आहे. त्याच्यामुळे मतदारांमध्ये कुठेतरी संभ्रम होता असं बोललं जात आहे. तब्बल जर आपण बघितलं तर दोन लाख बहात्तर हजार मतांनी रक्षा खडसे यांनी श्रीराम पाटलांचा पराभव केला. पण ही त्रेचाळीस हजार मतं कुठेतरी श्रीराम पाटलांना मिळाली असती तर त्यांच्यासाठी ते कुठेतरी फायद्याचं ठरलं असतं असं बोललं जात आहे. त्याच्यानंतर अहमदनगरमध्ये जर आपण बघितलं तर इथे सुद्धा अपक्ष उमेदवाराला चव्वेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली आहेत. हीच मतं जर निलेश लंकेंना मिळाली असती तर त्यांचं जे मताधिक्य आहे ते कुठेतरी वाढलं असतं असं बोललं जात आहे. त्याच्यामुळे जर बरेच मतदारसंघ आपण बघितले, अपक्ष उमेदवारांना पडलेली मतं आपण बघितली तर इथे हेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की मतदारांमध्ये तुतारी आणि पिपाणी या चिन्हामध्ये कुठेतरी गोंधळ झाला. बऱ्याच मतदारांनी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह समजून पिपाणी या चिन्हाला वोट दिलं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी शरद पवारांचे जे उमेदवार आहेत त्यांचं जे मताधिक्य आहे ते कमी झालं आणि साताऱ्यात याचा मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. याच्यामुळेच कुठेतरी ती जागा गमवावी लागली असं एकूणच बोललं जात आहे. जयंत पाटलांनी सुद्धा काल असं म्हटलं होतं की पिपाणी आणि तुतारी या चिन्हामुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्याच्यामुळेच त्यांनी अशी विनंती सुद्धा केली होती निवडणूक आयोगाला अपक्ष उमेदवारांना हे चिन्ह देऊ नये, पण ही त्यांची विनंती जी आहे ती फेटाळण्यात आली होती. एकूणच या सगळ्यांवर तुम्हाला काय वाटतं? पिपाणी या चिन्हामुळे खरंच तुतारी या चिन्हाला धक्का बसला का? तुमचं याच्यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.